जत नगर परिषदकडून शहरातील मालमत्ता करात केलेल्या वाढीच्या संदर्भात आमदार विक्रमसिंह सावंत आणि माजी आमदार विलासराव जगताप आणि प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आलेल्या बैठकीत प्रशासन आणि सर्वपक्षीय स्थानिक पदाधिकाऱ्यांच्यात जोरदार खडाजंगी झाली. नागपूर येथील कंपनीने चुकीच्या पद्धतीने सर्वेक्षण केलेलं असून करवाढीच्या संदर्भात सर्वसामान्य जनतेतून कोणत्याही हरकती घेतलेल्या नाहीत अथवा त्यांना कोणत्याही पूर्वसूचना दिल्या गेल्या नाहीत. मालमत्ता सर्वेक्षणात वर्गवारी लावली गेलेली नाही. मालमत्तेचे मोजमाप न करता सरसकट करप्रणाली लावली आहे. त्यामुळे ही वाढीव घरपट्टी रद्द करा अशी भूमिका बैठकीत सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी लावून धरली. आमदार विक्रमसिंह सावंत यांनी बैठकीतील हरकती संदर्भात प्रस्ताव तयार करून जिल्हाधिकारी यांना पाठवण्याच्या सूचना मुख्याधिकारी राजेंद्र कुमार यांना दिल्या आहेत. यावर मुख्याधिकारी कुंभार यांनी असा प्रस्ताव पाठवता येत नाही, हरकती या ऑनलाईन पद्धतीनं नोंदवल्या जात आहेत, यामध्ये आम्हाला अधिकार नाहीत असं स्पष्ट केलंय. त्यानंतर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाचा जाहीर निषेध व्यक्त करत उद्या शुक्रवारी जत शहर बंद ठेवण्याचा पवित्रा घेतलाय. या बैठकीत जत राष्ट्रवादीचे नेते सुरेश शिंदे, SANGLI बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे, रिपाईचे राज्य सहसचिव संजय कांबळे, प्रभाकर जाधव यांनी मालमत्ता कर संदर्भात आक्रमक भूमिका मांडली. रोजगार हमीची कामे नसताना त्यांचा कर जनतेवर लादला जात आहे. यावेळी कार्यकर्त्यांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Jat.